Hello friends, welcome back to my channel. Title बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ काय आहे. तर आजचा व्हिडिओ आहे हेअर ऑइलविषयी, ज्याची ॲड सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात दाखवली जात आहे. आणि हे ऑइल जे आहे एकशे आठ जडीबुटीपासून बनवलेलं आदिवासी हेअर ऑइल आहे. आणि जे लोक या ऑइलची सेलिंग करत आहे त्यामध्ये त्यांचे केस खूप लांब दाखवलेले आहे. इवन तिथे असलेले पुरुष त्यांचे पण केस खूप लाँग आणि काळे दाखवलेले आहे. जेव्हा आपण ही ॲड बघतो तेव्हा कुठेतरी आपल्याला पण वाटते की हे ऑइल घ्यावं. ते यूज केल्याने असं सांगतात की केसाशी संबंधित सर्व समस्या या ऑइलचा यूज केल्याने दूर होतात. जेव्हा मी हे ॲड बघितली तर कुठेतरी मी पण फिदा झाली ह्या ऑइलवरती आणि मी पण ऑनलाईन हे ऑइल ऑर्डर केलेलं. तर मला ट्रिपल नाईनमध्ये दोन ऑइलच्या बॉटल्स माझ्या घरी आल्या आणि त्यांचा साईज छोटा होता. आणि ऑइल आल्यानंतर मी खरंच खूप खुश झालेली की आता मी हे ऑइल यूज करेल आणि यूज केल्यानंतर माझे पण केस खूप लाँग होतील, छान काळे होतील. सगळे मला विचारतील तू काय यूज करत आहे म्हणून. त्यानंतर लावायला सुरुवात केली. लावल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की काही दिवसातच माझं hair fall खूप जास्त होत होतं आणि हळूहळू माझे हेअरसुद्धा व्हाईट दिसायला लागलं. आणि मला बऱ्याच लोकांकडून ज्यांनी हे ऑइल यूज केलेलं त्यांच्याकडून पण मला हे कळलेलं होतं की या ऑइलमुळे hair fall होत आहे, hair white होत आहेत म्हणून. आणि केस इतके जास्त माझे व्हाईट झालेले होते आणि गळतसुद्धा होते की रागामध्ये येऊन मी ते दोन्ही बॉटल जे माझ्याकडे नकली आलेले होते ते दोन्ही बॉटल मी डस्टबिनमध्ये फेकलेलं. ॲक्च्युली या ऑइलविषयी स्कॅम सुरू आहे हे मला माहितीच नव्हतं. अचानक झालं असं की एकदा मी अशीच फेसबुकवरती व्हिडिओ बघत असताना एक व्हिडिओ माझ्या पुढे आला, जो की होता मनोज देय याचा. तुम्हाला पण माहीत असेल मनोज देय कोण आहे. हा एक खूप मोठा यूट्यूबर आहे. बरेच लोकांनी जे ऑइल ऑर्डर केलेलं होतं ते ऑनलाईन ऑर्डर केलेलं होतं, ॲमेझॉन म्हणा, फ्लिपकार्ट म्हणा, मिशो या सगळ्या साईटवरून. पण असं काही माहितीच नव्हतं, बऱ्याच लोकांना माहितीच नव्हतं की स्कॅम सुरू आहे म्हणून. तर जिथे ओरिजिनल हेअर ऑइल बनत आहे त्या ठिकाणी तो गेलेला होता आणि कशा प्रकारे ते लोक ऑइल बनवत आहे आणि तिथे बनवत असलेल्या लोकांनी सुद्धा सांगितलं, जे आदिवासी कम्युनिटीचे लोक आहेत त्यांनी सांगितलं की त्यांच्यासोबत खूप मोठा फ्रॉड होत आहे.
तर जेव्हा मी तो व्हिडिओ बघितला तर कुठेतरी एक प्रकारे मी विश्वास ठेवून ते ऑइल ऑर्डर केलं. तर त्यांनीच म्हणजे सांगितलं की नकली ऑइल कसं असते आणि ओरिजिनल ऑइल कसं असते आणि सर्व काही त्यांनी सांगितल्यानंतर आणि कुठे बन बनवलं जाते, कशा प्रकारे ते बनवलं जाते, इवन त्यांनी तिथे सर्व जडीबुटी वगैरे सगळं दाखवलेलं होतं. तिथे व्हॉट्सअप नंबर होता, त्या व्हॉट्सअप नंबरवरून मी ऑइल ऑर्डर केलं. जसं मी त्यांना काही या ऑइलविषयी विचारलं व्हॉट्सअपवरून, लगेच त्यांचा मेसेज येऊन जायचा. हा म्हणजे लवकरच एक दोन मिनटातच त्यांचे मेसेज यायचे. तर मी एक प्रकारे ट्रस्ट ठेवून ते ऑइल ऑर्डर केलं आणि आज ते ऑइल माझ्याकडे आलेलं आहे. पण मी पूर्ण ट्रस्ट नाही ठेवत आहे की खरंच माझ्याकडे आलेलं ऑइल हे ओरिजिनल आहे म्हणून. मला नाही माहिती की ते खरंच ओरिजिनल आहे की नकलीच आहे. पण जे पण असेल मी तुमच्यासोबत या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे आणि जेव्हा जेव्हा ऑइल यूज करत जाईल तेव्हा तेव्हा पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. माझा उद्देश फक्त एवढाच आहे की जे लोक खरोखरच ओरिजिनल ऑइल बनवत आहे आणि खरंच ट्रस्टेड आहे तर त्यांचं ऑइल लोकांपर्यंत पोचायला पाहिजे आणि जे लोक या ऑइलविषयी स्कॅम करत आहे तर हे कुठेतरी बंद व्हायला पाहिजे, हाच माझा उद्देश आहे. मी काही म्हणजे तुम्हाला असं नाही म्हणत की तुम्ही हे ऑइल घ्याच, बिलकुल नाही. हे ऑइल मी यूज करेल माझ्या केसावरती. ऑलरेडी माझे केस थोडे बहुत वाईट झालेलेच आहे, पण आज जे माझ्याकडे ऑइल आलेलं आहे ते मी यूज करेल, रिझल्ट तुमच्यासोबत शेअर करत जाईल जेव्हा जेव्हा मी यूज करेल. आणि जर खरोखरच चांगलं वाटेल तर ते पण सांगेल आणि जर परत माझ्यासोबत काही फ्रॉड झालं असेल तर ते पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. तर तुम्हाला दाखवते की ऑइल कशा प्रकारे आहे. हे बघा फ्रेंड्स, अशा प्रकारे पॅकेजिंग आहे. इथे माझा ॲड्रेस वगैरे सगळं लिहिलेलं आहे आणि त्यांच्याकडे फाईव्ह हंड्रेड एम एल आणि वन थाउजंड एम एल अशा प्रकारच्या दोन बॉटल्स होत्या. तर मी फाईव्ह हंड्रेड एम एलचीच बॉटल ऑर्डर केलेली. तर चला मी आता तुम्हाला ओपन करून दाखवते की कशी आहे आतमधून. तर हे बघा फ्रेंड, हे अशातनं ऑइलची बॉटल आहे.
माझ्याकडे जे नकली हेअर ऑइल आलेलं होतं आदिवासी, ते खूपच वेगळी होती. छोट्या बॉटल्स होत्या दोन आणि असं त्याच्यामध्ये एवढं काही लिहिलेलं वगैरे नव्हतंच. तर ऑइलची बॉटल तुम्ही बघितलीच असेल आणि याच्यामध्ये ना जडीबुट्टी पण आहे, जसं तुम्हाला दिसत असेल, हे बघा. तर आता खरोखरच माझ्याकडे जे ऑइल आलेलं आहे ते ओरिजिनल आहे की नाही माहिती नाही. यूज करेल, तुमच्यासोबत शेअर करेल. हे जे ऑइल बनवलं जाते ना, हे बघा, हे बॉटल आहे ना, या बॉटलवरती लोगो पण असतो, असा लोगो असतो ओरिजिनल हेअर ऑइलवरती. म्हणजे तेच लोक सांगत होते की त्यांच्या ओरिजिनल ऑइलवरती असा लोगो असतो. तर जे माझ्याकडे नकली बॉटल आलेली होती आदिवासी हेअर ऑइलची, तर असं कुठेही लोगो वगैरे नव्हता. आणि ही बॉटल बघा मोठी आहे अशी. माझ्याकडे ज्या नकली बॉटल्स आलेल्या होत्या त्या छोट्या छोट्याच होत्या. ॲक्च्युली आता माझ्याजवळ आहे नाही दाखवायसाठी. आता असं वाटत आहे की शायद असती तर मी तुमच्यासोबत शेअर केली असती की नकली बॉटल कशी होती म्हणून. पण त्यावेळेस इतका जास्त राग आलेला होता फ्रेंड्स की डस्टबिनमध्ये टाकल्याशिवाय उपायच नव्हता माझ्याजवळ, तर त्यामुळे रागामध्ये मी ते फेकून दिलेत. तर फ्रेंड्स, ऑइल लावायच्या आधी मी तुम्हाला माझे हेअर कसे आहेत ते दाखवून देते. म्हणजे जर खरोखरच फायदा होईल तर माझे केस पण तसेच वाढतील असं मला वाटत आहे. तर बघून घ्या तुम्ही पण, आणि एक प्रकारे मला पण लक्षात येईल की हेअर ग्रोथ या ऑइलमुळे होत आहे की नाही. तर चला मी दाखवते तुम्हाला माझे हेअर. तर हे ऑइल बघा पूर्ण सील बंद आहे. तर आता मी ओपन करते. यामधनं जडीबुट्टीची स्मेल येत आहे आणि दिसत असेल जडीबुट्टी सुद्धा आहे याच्यामध्ये, छोटे छोटे पार्टिकल्स. तर चला लावून पाहते <laughs> कसं आहे. तर तीच वाटतं ऑइल कुठलं लावायचं म्हटलं तर ॲक्च्युली इथे माझे ना हेअर्स खूप कमी आहेत या साईडने, इथे छान मालिश करते.
तर छान केसाला ऑइल लावून घेतलेलं, छान मालिश केली मी पाच मिनिट. त्यानंतर आता छान आता केस विंचरून घेणार आणि पोनी बनवून घेणार. तर छान केस मी आता बांधून घेतलेले आहेत. तर आता ऑइल लावल्याबरोबर रिझल्ट काही दिसणार नाही सध्याच, तर त्यासाठी आपल्याला बघावी लागेल वाट. एक दोन हप्ते मी वाट बघेल, त्यानंतर जो पण रिझल्ट राहील चांगला वाईट सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि खरोखरच हे ऑइल चांगलं राहील तर मी कुठून ऑर्डर केलं आणि तुम्हाला जर ऑर्डर करायचं राहील तर तुम्ही कुठून ऑर्डर करायचं ते सगळं मी सांगेल. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. कर गं येऊ. Bye bye friends, good night. बारा वाजत आले आहे, अजूनपर्यंत झोपली नाही. हा चला बाय फ्रेंड्स.